LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
काँग्रेस कार्यकर्त्यांची या लोकसभेच्या माध्यमातून मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगमध्ये आमच्या जिल्ह्यातली काँग्रेस ही संपलेली आहे असं आमच्या नेत्यांनी जाहीर केलं. त्यामुळं आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीवरचं काँग्रेस हे नाव पुसून टाकलेलं आहे आणि यापुढे जर विशालदादांच्यावर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला त्या अज्ञात शक्तीनं सुद्धा या जिल्ह्यातून संपवलं जाईल, ही सामान्य कार्यकर्त्यांची भावना झाली आणि ही निवडणूक सामान्य कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. कोण ह्यो त्या स्टेजवर गेला, त्या त्या स्टेजवर गेला, कोणताही फरक पडणार नाही. विशालदादा प्रचंड मतानं या लोकसभेला निवडून येणार आहेत आणि विशालदादांनी अपक्ष उभा करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही पक्षाची आत्ता गरज नाही. कसल्याही परिस्थितीत जयश्री वहिनी असतील, विश्वजित कदम असतील, पृथ्वीराज बाबा असतील, विक-, विक्रमदादा सावंत, विशालदादा, प्रतीकदादा ह्या काँग्रेस नेत्यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी फळी उभं राहून या ठिकाणी प्रचार करणार आहे. अगदी तळागाळात, अगदी जत तालुक्याच्या सोनसळपर्यंत आणि उमदीपर्यंत सुद्धा विशालदादांचा चिन्ह हे एक तासाभरात पोहोचण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळं कोणतं चिन्ह, कोणता पक्ष ह्याच्यापेक्षा आमचा पक्ष विशालदादा आणि कसल्याही परिस्थितीत येत्या निवडणुकीत चांगल्या आणि प्रचंड महाराष्ट्रात स-, सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येतील ते आमचे विशालदादा असतील, याची दखल दिल्ली नेतृत्वाला सुद्धा घ्यावी लागेल. त्यामुळं कोणतीही काळजी कोणी करायचं काम नाही. विशालदादा हे प्रचंड मताने निवडून येतील. त्या ज्यांनी तिकिटाला आडफाट्या गाठला, ज्या पक्षानं आम्हाला तिकीट दिलं नाही त्या पक्षाचं नाव आम्ही पोसायचं आज इथं काम केलेलं आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत विजय हा विशालदादाचा होणार हे नक्की आहे. आज
विशाल दादांचा जय हो. विशाल दादा.